Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुक्यातील खामगाव येथे भरदिवसा घडलेल्या खुनाच्या घटनेनं संपूर्ण तालुका हादरलाय. तरुणाच्या खुनानं तालुक्यात खळबळ. सूरज भुजबळ असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे सूरज याचे दीड महिन्यापूर्वीच लग्न झाले, त्यामुळे हळहळ व्यक्त होतीये. आरोपी अमित बहिरट याने दीड वर्षापूर्वी मयत तरुणाच्या बहिणीला पळवून नेऊन लग्न केलं होतं. ते दोघे एक वर्ष बाहेर राहिले. आरोपी अमित याला दारूचे व्यसन असल्यानं दोघांमध्ये वाद होऊ लागले. त्यामुळे एक दिवस मुलीनं तो बाहेर गेल्यानंतर आपल्या आईकडे पळून आली. आईला झालेला त्रास सांगितला तेव्हा आईनं तिला आरोपी अमितकडे न पाठवण्याचा निर्णय घेतला. तो गावात आला, दारू पिऊन धिंगाणा घालत माझी बायको द्या, मला त्रास देत होता म्हणून मुलीच्या आईनं यवत पोलीस स्टेशन येथे कुटुंब कलह कायद्यानुसार आरोपी अमित याच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्याचा राग मनात धरून हा जास्तच त्रास देऊ लागला. मुलीच्या भावाला सूरजला मारण्याची धमकी देत होता, म्हणून पुन्हा माझ्या मुलाच्या जीवाला अमितपासून धोका आहे अशी तक्रार दाखल केली होती. या धमकीमुळे सूरजला त्याची आई कुठेही एकटा जाऊ देत नव्हती अशी माहिती मिळाली आहे. तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान सूरजची आई घरी गेली असता आरोपी अमित याने या संधीचा फायदा घेत गाडीमोडी चौकातील त्याच्या दुकानात जाऊन सूरजच्या डोळ्यात अगोदर लाल तिखट टाकलं आणि सूरजला दुकानाच्या बाहेर ओढून काही कळायच्या आत त्याच्यावर लपवून आणलेल्या कोयत्यानं त्याच्या तोंडावर ताकदीनं सपासप वार करून त्याचा जागेवरच खून केला. हा सर्व प्रकार तेथे असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. तेथून पुढे आरोपी अमित याने थेट यवत पोलीस स्टेशन गाठला आणि झालेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत तेथे गर्दी झाली होती. सूरजच्या आईनं आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत मुलाच्या मृतदेहाला हात लावू देणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे गंभीर वातावरण निर्माण झाले होते. त्यावेळी दौंड पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून जमाव पांगून आईला आरोपीला अटक करू असं सांगितलं आणि मृतदेह पुणे येथे पाठवण्यात आला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक नारायण देशमुख करत आहेत.
काय घडलं नेमकं?
चौकीला इथून मागे चार पाच महिने आले, माझ्या पोराच्या जीवाला धोका आहे म्हणून साठी ही सगळी पिंगळ्याची वस्तीवरची लोक, हे प्रभू पिंगळ्याची चंद्राची चंद्राची लोक आणि ते मारणाराची ती सगळी चौकातली सगळी आहेत ना, डोस द्यायची, सूरजला मार म्हणायची. बघू ती बाई एकटी काय करते, एकट्या बाईची प्रगती त्यांना बघवली नाही. आणि मी सूरज संघ सावलीसारखी उभा राहायचे आणि चौकीला यायचे तर चौकीवाल्यांनी सांगितलं की तुझा पोरगा मेल्याच्या नंतर ना आम्ही येऊ. बाई पोरगा तुझा मेला तर नाही ना, तुला मारून तर नाही टाकली. सुवर्णा गायकवाड आणि ह्याच्यामध्ये तिथलचा एक नाही का तो गोल काळा सावळ्याला माझ्या मोबाईलमध्ये त्याचा नंबर मी परत नाव बिव सगळे, त्यांनी मला हाताला धरून दुख ह्याच्या बाहेर काढलं. मी शंभर वेळा त्यांच्यापर्यंत आले. सुजित जगतापच्या बापाने सांगितलं, सुजित जगतापला टाक त्याला मारून, मी तुला ह्याच्या बाहेर काढतो. आणि आज सगळ्यांनी मला सांगितलं तो शनी शिंगणापूरला गेला, आमच्या शेजारचा संभ्या काळ्या बिळ्या सगळ्यांनी ते चौकात जी गांजा विकणारे लोक आहेत ना त्यांनी सगळ्यांनी त्याला लपून ठेवला कुपीमध्ये. आणि मी सूरजला डबा आणायला म्हणून गेले आणि तेवढ्यामध्ये सूरजचं तुकडं तुकडं केलं. आज कामाला मुलगा होता, कामाला तो पण नाही आला. आज माझा जीव म्हणत होता काहीतरी होणार आहे देवा.
आणि ह्या सगळ्या लोकांनी मिळून सांगितलं की तुला आम्ही लगेच बाहेर काढतो. पिंगळे वस्तीनी सुनीता बर्वे, नंदाबाई तांबे ह्यांनी सगळ्यांना आधी सांगितलं होतं तुझ्या घराची वाटोळ राख लावा रांगोळी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हां, सदा बर्वे ह्यांनी सगळ्यांनी मिळून कार्यक्रम रचला माझा. मला मंत्रालयात जायचंय, मला माझ्या सुराची डेड बॉडी घेऊन मंत्रालयात जायचंय, कारण मी ह्या चौकीला शंभर वेळा आले आणि ह्या चौकीकडून काय मला न्याय मिळू शकत नाही. ही चौकी पेटवून दिल्याशिवाय मला पण आत्म्याला शांतता भेटणार नाहीये. आज मी पूर्ण होश हवासमध्ये आहे, पण ह्या पोलिसांनी माझ्या संग अन्याय केलेला आहे. आणि मी रोज त्यांना सांगते, सकाळी सकाळी पोलिसांना सांगितलं माझ्या पोराच्या जीवाला धोका आहे. पोलीस आलता तिथं चौकामध्ये, म्हणलं माझ्या पोराच्या जीवाला धोका आहे साहेब, जाऊ नका हो. पण पोलीस तिथून निघून गेले, म्हणले आम्ही खामगावमध्ये जाऊन आलो. आणि पोलीस तिथून निघून आले आणि माझ्या पोराचं तोपर्यंत तुकडं तुकडं केलं. मला दिगंबर पिसाळचा फोन आला की तो शनी शिंगणापूरला गेलाय, असं संभा कुदळे संभा मरगाळ्याने त्यांनी आमच्या शेजारच्या पोरांनी सगळ्यांनी मिळून टार्गेट केलं आणि माझ्या पोराला सुजित जगतापने ह्यांनी सगळ्यांनी मिळून मारण्यासाठी पिंगळे वस्तीवरचा तो आमल्या पिंगळ्याचा तो म्हणला मी दोनशे पोरं घेऊन येतो, मला तुला बाहेर काढा, तू काळजी करू नको. परबिया परब्याचं पोरग, हा तो दादिया मारणाराचा, त्या टपरीवाला नाही का मारणाराची टपरी चौकातली त्यो, त्या सगळ्यांनी मिळून बराबर त्याला सांगितलं की ती बाईवरती गेलेली जात्या तुला कर. आणि परब्याचा कोयता त्याच्या हातामध्ये होता. आणि ह्या सगळ्यामध्ये चंद्रयान परब्या आणि ह्यांनी सगळ्यांनी मिळून माझ्या पोराचा त्या सुनिनी आणि सध्यानी, सुनिनी तर दोन वर्ष झालं माझ्या पोराच्या मागं लागली आणि सांगितले त्या आमट्याला त्या मारून टाकतील आपण ह्या चौकातून तिला घालवायची पहिली. हं? मयूर पिंगळे, मयूर पिंगळे, हा तांब्याचा तो हो समीर तांबे, हा वैराटाचा, हा समीर तांबे तो मुंबईला आहे, तो मला ये बाई तुझ्या दम असेल तर. समीर तांबे मला मंत्रालयात जायचे आणि मला मंत्रालयामध्ये मला हिच्यापर्यंत पाठवायचे. आपली पाहुणे काय तिचं नाव?
अ, नमस्कार, मी Annasaheb Gholap, D Y S P Daund. अ, आज यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, खामगाव या गावी साधारण चार सव्वा चारच्या आसपास अ, सूरज भुजबळ अ, यांचा खून अ, अमित भैरट यांनी केलेला आहे. याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे की अ, सूरजच्या बही बहिणीसोबत आरोपी अमित भैरट याचा विवाह साधारण एक दीड वर्षापूर्वी झाला होता. विवाहानंतर काही दिवसांनी दोघांमध्ये भांडण व्हायला चालू केलं. आरोपी अमित भैरट तिला त्रास देऊ लागला. या त्रासाला कंटाळून त्यांची बहीण जी आहे संजना ती माहेरी राहायला गेली. तरीसुद्धा अमित हा तिला त्रास देत होता आणि त्यांनी त्रास देऊ नये म्हणून मयत सूरज भुजबळ आणि आरोपी अमित यांच्यामध्ये थोडा विसंवाद वादविवाद सुरू होते. साधारण बावीस जून रोजी संजना हिने पोलीस स्टेशनला तक्रारी दिली होती, त्याच्यावरून त्याच्यावर गुन्हा दाखल होता चारशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. त्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना आरोपी हा नेहमी वारंवार गावात यायचा आणि जे मयत आहेत सूरज भुजबळ यांच्या दुकानासमोरून फिरायचा, त्यांच्याकडे खुन्नसनं बघायचा आणि त्याला धमकी देत होता, मारून टाकेल. आणि आज चार वाजता तो आला, सोबत ऊस तोडायचा कोयता सोबत पाठीमागं लपवून आणला. आरोपीच्या कपड्याच्या दुकानामध्ये तो गेला आणि आतमध्ये जाऊन त्याच्यावर वार करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर हा जो मयत आहे सूरज भुजबळ ते बाहेर आले, पळत बाहेर आले, परंतु आरोपीने एवढा तीव्र हल्ला केला होता की त्यामध्ये ते जागीच जवळजवळ मरण पावले, तिथंच समोर व्हरांड्यामध्ये पडले आणि मरण पावले. म मयत सूरजची आई सुवर्णा भुजबळ यांनी या बाबतीत पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यवत पोलीस स्टेशनचे करत आहेत. ज्या ज्या लोकांची नावं सांगितलेली आहे किंवा ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग आहे यात याची सखोल ह्या गुन्ह्याचा तपास होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
Sandhya Live प्रतिनिधी संदीप भालेराव, यवत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.